नमस्कार. ज्येष्ठ अभिनेत्री usha nadkarni यांनी आपल्या दमदार अभिनयाने मराठीसह हिंदी सिनेसृष्टी देखील गाजवली. चार दशकाहून अधिक काळ त्या इंडस्ट्रीत सक्रिय आहेत. अनेक मराठी मालिका, सिनेमे तसेच नाटकांच्या माध्यमातून त्यांनी प्रेक्षकांचे मनोरंजन केले आहे. एक बिनधास्त, मोकळ्या मनाची आणि स्पष्टवक्ती अभिनेत्री अशी त्यांची ओळख आहे. मात्र या सोज्वळ अभिनेत्रीवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, अभिनेत्री usha nadkarni यांच्या मुलाची भूमिका साकारत प्रसिद्धी झोतात आलेला अभिनेता सुशांत सिंग राजपूत यांच्या निधनाने मनोरंजन सृष्टीसह usha nadkarni यांना मोठा धक्का बसला होता. सुशांत सिंग राजपूत आणि usha nadkarni यांचा संबंध आला तो पवित्र रिश्ता या मालिकेतून. ही मालिका सुशांतच्या हाती आली तेव्हा सुशांत सिंग राजपूत हा अवघ्या तेवीस ते चोवीस वर्षाचा होता. सुशांत गेल्याची बातमी आल्यानंतर usha nadkarni यांना शोक अनावर झाला, कारण उषाताई या सुशांत सिंग राजपूत यांना आपल्या खऱ्या आयुष्यातील मुलगाच मानत होत्या. पवित्र रिश्ता या मालिकेमुळेच त्यांच्यात आई व मुलाचे गोड व घट्ट नाते तयार झाले होते. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेते सुशांत सिंग राजपूत यांना भावपूर्ण श्रद्धांजली.